मी रश्मी मोहोळकर, एबी न्यूज मराठीच्या दर्शकांना माझा नमस्कार. आज मी आलेली आहे सोलापूर येथील सगळ्यात मोठ्या टेक्सटाईल मार्केटमध्ये, म्हणजेच अर्थात आपल्या सोलापूर टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर मंडळी, आता दिवाळी येते आणि दिवाळीच्या निमित्ताने आपल्याला भरपूर साड्या लागतात आणि त्याच साड्या ज्या मार्केटमध्ये आत्ताच आलेल्या आहेत आणि तो स्टॉक कुठेही मिळत नाही, तर तो फक्त मिळणार आहे आपल्या सोलापूर टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर जर आणि तुम्ही तुमच्या घरात बसूनच तुमचा व्यवसाय करत असाल आणि जर तुम्ही छोटे विक्रेते असाल किंवा नवीन विक्रेते असाल तर तुम्हाला एकदम होलसेल दरामध्ये इथे साड्या मिळणार आहेत. तर आज मी आलेली आहे सोलापूर टेक्सटाईल मार्केटमध्ये आणि आज आलेला नवीन स्टॉक आपण एक्सप्लोर करणार आहोत. चला तर मग बघूयात कुठल्या कुठल्या नवीन प्रकारच्या साड्या आपल्याला मिळणार आहेत आणि तुम्ही तुमचा व्यवसाय घर बसल्या कसा चालू करू शकणार आहात. नमस्कार सर, आज पुन्हा एकदा इथे येऊन खूप छान वाटतंय.
नमस्कार. हो,
तर दिवाळी येतेय, नवरात्र ऑलरेडी चालू आहे, दसरा पण आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
तर नवीन स्टॉक काय काय आणलेला आहात आणि खरी तर सगळीकडे खूप स्टॉक दिसतोय मला, तर काय सांगाल की आता कशी चालू आहे दिवाळीची तयारी?
बरोबर आहे,
कारण की आता व्यवसाय जे करतायत घर बसल्या महिला असतील किंवा छोटी छोटी दुकानं असतील घरातूनच जे चालवतात त्यांच्यासाठी तर तुम्ही सुवर्ण संधीच घेऊन आलात की दहा हजार रुपयाच्या भांडवलामध्ये आपण आपला व्यवसाय चालू करू शकता.
बरोबर आहे, राईट आहे. हा,
तर नक्की काय सांगाल की कशी तयारी चालू आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. आपण दिवाळीची फुल प्लेस तयारी केलेली आहे, ते तुम्हाला दाखवून देतो.
बर,
हे बघा, सगळे माल आलेला आहे. जिथे तुम्ही बघणार तिथे मालच माल दिसणार आहे.
हा हा,
हा, आणि सगळे दिवाळीमध्ये आपण नवीन व्हरायटी आणलेली आहे.
बर
हा, जिथे तुम्ही बघणार सगळी नवीन व्हरायटी तुम्हाला दिसणार आहे.
बर.
त्याला तुम्हाला दाखवून देतो. हे बघा सगळे व्हरायटी.
सर, जसं मी तुम्हाला आता मगाशीच म्हणाले की दहा हजार रुपयांपासून तुम्ही तुमचा व्यवसाय घर बसल्या चालू करू शकता.
हा,
आता ज्या महिला आहेत तर त्या त्यांना जेव्हा त्या व्यवसाय चालू करायचा असतो थोडीशी मनात भीती असते की व्यवसाय नीट जाईल का किंवा ज्या साड्या मी आणेन तर त्या नीट लागतील का.
बरोबर आहे, बरोबर, हा, बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे, बरोबर.
तर अशा सगळ्याच गोष्टी असतात आणि महिलांना मार्गदर्शन सुद्धा खूप गरजेचं असतं.
त्याच्यासाठी आपण असे करणार आहे, त्याने जवळ जवळ दहा पंधरा हजार रुपयाचे माल घेऊन गेले तर समजा बाय चान्स त्यांनी एखादी सेट नाही विकले तर त्याच्यासाठी आपण सपोर्टला आहे, नाही गेले तर आपण बदली करून देऊ त्याला एखादी सेट.
हा, बर बर, अरे वा, बर, अरे वा. म्हणजे जर एखादा तुमचा स्टॉक गेला नाही तर तो तुम्ही बदली पण करून देणार आहात.
हो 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 म्हणजे त्याला कसं होतं, भांडवल कमी भांडवलमध्ये त्याला आज जास्त व्यापार करायचा आहे.
बर, वा, अगदी बरोबर. आता सर, जसं मी मगाशी म्हणाले की सगळीकडेच आपल्याला बघेल तिथे बॉक्सेस दिसतात, जिथे नजर जाईल तिथे साड्या. मग आता काय तयारी चालू आहे, कुठल्या कुठल्या प्रकारच्या ज्या ट्रेंडिंग साड्या आहेत म्हणा किंवा होलसेल दरामध्ये आपण उपलब्ध करून देतो महिलांना सगळंच इथे, तर नक्की कशी तयारी चालू आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
बरोबर आहे. हा, बरोबर बरोबर आहे. या तुम्हाला दाखवतो. आता फॅन्सी मध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आलेली आहे, तर तुम्हाला एक प्रकार फॅन्सी मध्ये तुम्हाला डिझाईन दाखवतो आहे.
बर बर,
हे बघा, आता हे बघा फॅन्सी मध्ये सगळी व्हरायटी दाखवतो तुम्हाला.
हम्म,
हे बघा,
वा, तर ह्या साड्या सुद्धा आपल्याला होलसेल मध्ये घ्यायच्यात आणि होलसेल दरामध्येच आपल्याला मिळणार आहेत.
हो, हंड्रेड पर्सेंट सगळे होलसेल दरामध्ये. आणि ते पण पूर्ण सेट टू सेट घ्यावं लागणार, सिंगल नाही.
बर बर ओके. हा, मग एका सेट मध्ये किती साड्या असतात?
हे बघा, सहा पीसचे सहा पीसचे कुठला आठ पीसचे सेट येते, त्याच्यापेक्षा जास्त मोठा सेट येत नाही.
ओके. आणि कलर, डिझाईन, पॅटर्न सगळं वेगळं.
हो, कलर डिझाईन वेगळे वेगळे येणार.
ओके.
हे बघा,
खूप छान वर्क असलेल्या साड्या आहेत, जे की आपल्याला आता दिवाळीमध्ये फेस्टिव्ह सीझन मध्ये लागतात अशा साड्या आहेत या.
हे बघा, बरोबर आहे. हे बघा, हे पण एकदम सगळे नवीन म्हणजे कापडमध्ये आहे. व्हेरायटी बघा, एकदम फॅन्सी मध्ये आहे.
वा
अशा टाईपची आपल्याकडे भरपूर व्हेरायटी आहे. हे बघा, तुम्ही स्टॉक तर तुम्ही बघू शकता, बघा समोर दिसते सगळे.
वा. हो हो हो. म्हणजे ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या अशा डिझायनर पॅटर्न मध्येच आहेत.
हो हो, सगळे सगळे डिझाईनर पॅटर्न मध्ये येते, सगळे फॅन्सी मध्ये.
वा, म्हणजे महिलांकडे मोठा ऑप्शन आहे चूज करण्यासाठी की तुम्हाला कुठल्या घ्यायच्यात.
बरोबर बरोबर. आणि ते पण आहे ना, ते पण आपल्याकडे जे सुरतची रेटमध्ये इथे भेटणार आहे.
हा बर वा.
हा, जे तुम्ही सुरतला कोणी खरेदीला जाते ना, तर त्याला ही सुरतची रेटमध्ये इथे याला भेटणार आहे.
हा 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 हा. ओके. सुरतच्या रेटमध्ये तर मिळणार आहे आणि त्यापेक्षा ट्रॅव्हलिंग एक्सपेन्स पण आपला वाचणार आहे आणि खूप चांगल्या साड्या आपल्याला इथे मिळणार आहेत.
ते वाचणार आहे, टायमिंग वाचणार आहे. हा, तसंच दहा पंधरा हजार रुपयाची खरेदी करायची, लाख रुपयाची खरेदी करायची, त्यांना ट्रॅव्हलिंग पडणार दहा दहा हजार रुपयाचं ट्रॅव्हलिंग पडले, तेवढ्या खर्चामध्ये याचे ते काम निघते ना.
हा हा. हो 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 बरोबर. हो बरोबर. हो हो बरोबर.
आणि ते रेट सुरतची रेटमध्ये आपण इथे देत आहे.
खरंय. आपण बघू शकतो की सगळ्याच साड्या वेगळ्या आहेत, एकही पॅटर्न कलर असा एकदम कुठला रिपीट होत नाहीये.
हे हे अशा टाईपचे आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे.
वा.
आणि आज वरती काठपदरीचे पण भरपूर माल आहे.
बर बर.
धर्मावरम आहे, प्युअर सिल्क आहे, कांजीवरम आहे, सालू आहे, सगळी व्हेरायटी आपल्याकडे आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे ज्या महिला आता लक्ष्मीपूजनला म्हणा, पाडव्याला म्हणा अशा साड्या लागतात आणि अशा साड्या विक्री सुद्धा चांगल्या होतात या सीझन मध्ये.
बरोबर बरोबर. आणि जर कोणी ड्रेस मटेरियल ठेवतो तर ड्रेस मटेरियल पण आहे, रेडीमेड लेडीजचे ड्रेस आहे.
हम्म. बर
हा, शर्टिंग शूटिंग आहे मेन्स वेअरचे, मेन्स वेअरचे रेडीमेड पण चालू केले आपण.
बर बर. तर सर आता आपण सोलापूर टेक्सटाईल मार्केटच्या फर्स्ट फ्लोअर वरती आलेलो आहोत. जेवढा खालचा फ्लोअर भव्य दिव्य आहे तेवढाच हा पण फ्लोअर भव्य दिव्य आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
जिथे नजर जाईल तिथे फक्त आणि फक्त साड्याच मला दिसत आहेत. तर खरं तर एवढं मोठं भव्य शोरूम आहे आपल्या सोलापूर मधलं, माझ्यामध्ये सगळ्यात मोठं शोरूम आहे आपल्या टेक्सटाईल मार्केटचं.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
तर किती एरियामध्ये हे शोरूम आपण बांधलंय, काय सांगाल?
हे आपले साठ हजार स्क्वेअर फूट मध्ये भव्य दालन आहे.
बर.
हा,
आणि सर आता खरं तर जेव्हा आपण म्हणतो की मुंबई असेल, पुणे असेल किंवा सुरत असेल, तर जिथे आपण साड्या घ्यायला जातो किंवा जे व्यावसायिक असतात तर तिथे साड्या किंवा कपडे घ्यायला जातात, तर तिथे गेल्यानंतर त्यांना शंभर दुकानं फिरावी लागतात आणि शंभर दुकानं फिरल्यानंतर मग त्यांना कुठेतरी दोन तीन दुकानामधला जो साड्यांचा माल असतो तो पसंतीस पडतो.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे,
पण तसं आपल्याकडे नाहीये, कारण की आपल्याकडे सगळ्याच व्हरायटी इथे अवेलेबल होणार आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
तर तुम्ही अशा ग्राहकांना काय सांगाल तुमच्या की नक्की सोलापूर टेक्सटाईल मार्केटमध्येच का यायचं?
म्हणजे आपण आपण कसे करते, जे शंभर दुकान म्हणजे ते शंभर वेरा म्हणजे हे कंपनीचे स्टॉक आहे, ते सगळ्या कंपनीचा आपण स्टॉक इथे आणून ठेवलेला आहे.
हा. बर बर.
हा, ते त्याच्यामध्ये पण आपण आहे ना, जे आपल्याला पसंत पडते शंभर कंपनीमधून ते आपण मेन मेन स्टॉक आणून ठेवलेला आहे.
हा हा.
तर तुम्हाला हे बघा, हे स्टॉक पण दाखवतो, अशा टाईपचे स्टॉक आहे.
बर.
हे बघा, आता जसे ही काटापदरीची साडी आहे.
हा.
आता हे बघा, हे साड्या एकदम जोरदार साडी आहे, सुपर साडी.
हो हो.
हे बघा, आता फुल फुल ट्रेंडिंग मधली साड्या आहे.
एकदम ट्रेंडिंग मध्ये असलेल्या साड्या आहेत.
हे बघा, पूर्ण जरकनचं वगैरे काम केलेलं आहे, पूर्ण फॅन्सी मध्ये आहे.
वा. हम्म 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 हम्म. हो हो एकदम. सर, आता जसं मी मगाशी म्हणाले की खूप साड्या आपल्याला इकडे दिसत आहेत, तर नक्की किती प्रकारच्या साड्या आणि किती कंपनीच्या साड्या आपल्याकडे आहेत?
बरोबर आहे. आपल्याकडे कमीत कमी वीस हजार कंपनीचे म्हणजे वीस हजार व्हेरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
बर बर. आणि कंपनीचं सांगाल तर किती कंपनीज आपल्याकडे अवेलेबल आहेत?
शंभर पेक्षा जास्त कंपनीचे स्टॉक एका छताखाली तुम्हाला भेटणार आहे.
अरे वा. हा, आणि मग आता ह्या साड्या ज्या तुम्ही दाखवताय तर ह्या सुद्धा आपल्याला होलसेल दरातच मिळणार आहेत.
हा.
आणि किती पीसेस घ्यायचं काय?
हे आपल्याला कमीत कमी सहा पीस घ्यावं लागते, म्हणजे सहा सहा पीसचे सेट येते, ते सिंगल इथे येणार नाही, भेटणार नाही.
बर बर. हा.
जे पण सहा पीसचे बंडल येते ते पूर्ण घ्यावं लागते.
बर, आणि होलसेल दरामध्ये आपल्याला मिळणार.
हो, हंड्रेड पर्सेंट होलसेल दरामध्ये.
येस. तर मंडळी, आज मी आले होते सोलापूर टेक्सटाईल मार्केट, सोलापूर येथील सगळ्यात मोठं टेक्सटाईल मार्केट येथे, आणि आज आपण इथे सगळ्या गोष्टी एक्सप्लोर केल्या. आता दसरा येतोय, दिवाळी येते आणि दिवाळीच्या निमित्ताने खूप मोठा स्टॉक इथे आलेला आहे. तुम्ही जर तुमचा व्यवसाय घर बसल्या करत असाल, जर तुम्ही छोटे विक्रेते असाल तर तुम्हाला आता चिंता करायची काहीच गरज नाही, कारण की सोलापूर टेक्सटाईल मार्केट तुमच्यासाठी त्यांनी खूप चांगला स्टॉक इथे आणलेला आहे. अगदी होलसेल दरामध्ये तुम्हाला तुमचा व्यवसाय चालू करता येणार आहे आणि त्यासोबतच दहा हजार रुपयांच्या भांडवलामध्ये तुम्ही तुमचा व्यवसाय चालू करू शकता. साड्या असतील, ड्रेसेस असतील, ड्रेस मटेरियल असेल, सुटिंग असेल, शर्टिंग असेल, अशा सगळ्याच गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहेत. त्यामुळे दिवाळी येते, लवकरात लवकर इकडे या. कुठे यायचंय तुम्हाला माहितीच आहे, सोलापूर टेक्सटाईल मार्केट, डीमार्ट शेजारी, सोलापूर पुणे हायवे रोड, सोलापूर.